Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पुण्यातून एक महत्त्वाची बातमी. पुण्याच्या स्वारगेट परिसरातील बलात्काराच्या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडे यास पकडून देणाऱ्यास एक लाखाचे बक्षीस पोलिसांच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. आरोपीबद्दल माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. नागरिकांनी कोणतीही माहिती मिळाल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती पुणे पोलीस उपायुक्त समर्थना पाटील यांनी दिली आहे.
सध्या तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण C C T V footage वगैरे कनेक्ट करत आहोत. त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत. अ, त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी अ, हे घेतलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. एकूणच अ, परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती अ, करत आहेत. त्याचबरोबर आता अ, माननीय आयुक्त सरांनी एक लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये. जो कोणी, कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर अ, त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे. आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत अ, त्या सगळ्या चालू आहेत. तपासाचा भाग अ, याच्यामध्ये आहे, फॉरेन्सिकचा, बसचं ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.